नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad Bhandara स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad Bhandara civil engineering assistant या पोस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. एकूण 408 विद्यार्थी त्यांनी सिलेक्ट केलेले आहे. तुम्ही जर निकाल चेक केला नसेल तर चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad Kolhapur civil engineering assistant या पोस्टचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल रिलीज झालेला आहे. त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. 13/6/2024ला कोल्हापूर येथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहेत. जे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत ते त्यांनी लिस्टमध्ये दिलेले आहेत. ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा आणि झेरॉक्सचा एक सेटही तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.